अजितदादांच्या निधनाने त्र्यंबकनगरीवर शोककळा. पंचायत समिती आणि नगरपालिकेत श्रद्धांजली सभा, शहरात कडकडीत बंद. नमस्कार, मी अमिता गावंडे, Kabeer News Network आपले स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनामुळे संपूर्ण राज्यासह त्र्यंबकेश्वर शहरावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेचे पडसाद आज तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वरमध्ये उमटले असून नगराध्यक्षांच्या आणि नगरसेवकांच्या आवाहनानुसार आज संपूर्ण शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. आज सकाळपासूनच त्र्यंबकेश्वरमधील अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यापारी प्रतिष्ठाने आणि दुकाने बंद ठेवण्यात आली होती. नगराध्यक्षा आणि नगरसेवकांनी केलेल्या गावबंदच्या आवाहनाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत लाडक्या नेत्याला आदरांजली वाहिली. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर नगर परिषद आणि पंचायत समितीच्या वतीने शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नगर परिषदेत आयोजित सभेत शिवसेना गटनेते प्रशांत गायधनी, सागर उजे, समाधान बोडके आणि नगराध्यक्षा त्रिवेणी तुंगार सोनवणे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आणि घरामध्ये बसलेले असे आपले अजितदादा पवार आहेत. स्वतःचं व्यक्तिमत्व कामामधनंच मोठं करायचं आणि कामालाच पहिले प्राधान्य द्यायचं. कष्टकरी शेतकरी असो की दीन दुबळ्यांचा नेता म्हणून ओळखली ओळखले जाणारे आपले सर्वांचे दादा म्हणजे अजितदादा.
अजितदादांच्या कार्याचा गौरव करत मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यानंतर अजितदादांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मौन पाळण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे डोळे पाणावले होते. या शोकसभेला नगराध्यक्षा त्रिवेणी तुंगार सोनवणे, उपनगराध्यक्षा सौ मंजू वारुणसे, मुख्याधिकारी राहुल पाटील, शिवसेना गटनेते प्रशांत गायधनी, राष्ट्रवादी गटनेते नितीन रामायणे, नगरसेवक अमोल कडलक, कैलास चोथे, सूरज पाटील तसेच नगरसेविका सौ कल्पना लहानगे, सौ लीला कोरडे, सौ पल्लवी शिरसाट यांच्यासह माजी नगराध्यक्ष रवींद्र सोनवणे, रवींद्र भोये, समाधान बोडके, भूषण अडसरे, सत्यप्रिय शुक्ल, सचिन दीक्षित, हरिभाऊ बोडके, संजय मेढे, नितीन पवार, अशोक लहानगे, नामदेव कोरडे यांच्यासह नगर परिषदेचे कर्मचारी आणि अजितदादांचे असंख्य चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजितदादांच्या जाण्याने त्र्यंबकेश्वर शहराने एक खंबीर नेतृत्व आणि मार्गदर्शक गमावला असल्याची भावना सर्वसामान्यांतून व्यक्त होत आहे.